फक्त मगाशी आता कार्यक्रम सुरू होता, काही माझ्या दिव्यांग बांधवांनी थोडं तिथं हे केलं, आंदोलन केलं किंवा मागण्या केल्या, मी त्यांना समजावून सांगतोय. पण बघा आता चॅनलवाल्यांना अजित पवारांच्या सभेमध्ये गोंधळ असं का तिथं त्याच्यामध्ये मी त्यांना म्हटलं काल बाबा पंत मुख्यमंत्र्यांनी स्वतः आमचे सिनियर मिनिस्टर चंद्रशेखर बावनकुळेंना पाठवलं, टीव्हीलाही आलंय, ते दोघं बोलतायत. नंतर मुख्यमंत्र्यांनी बच्चू कडूंच्या फोनवर चर्चा केली, सगळं काही. आम्ही पण शेतकरी आहे ना, आम्हालाही शेतकऱ्यांची जाण आहे ना. त्याच्या संदर्भामध्ये एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्ही त्या देण्यापासून कुठेही बाजूला गेलेलो नाहीये. आज लाडक्या बहिणींना पासष्ट हजार कोटी रुपये आम्ही देतोय ना. माझ्या तीन पाच साडेसात हॉर्सपॉवरच्या शेतकऱ्यांना वीज पंप वापरणाऱ्यांना वीस हजार कोटी रुपये देतोय. एवढे नाही, त्यांना पंचेचाळीस हजार आणि इथं वीस हजार, पासष्ट हजार कोटी हे करतोय आम्ही. इतरही गोष्टी आपल्याला करायच्या, त्याबद्दल दुमत असायचं काहीच कारण नाही. पण काही गोष्टी चर्चेत मार्ग निघत असतो, टोकाची भूमिका घेऊन मार्ग निघत नसतो. थोडस समंजस भूमिका घेतली पाहिजे, चर्चा केली पाहिजे, त्याच्यामधले काय त्याचे मागण्या आहेत आणि काय त्याच्यामध्ये आपल्याला पुढे जाता येईल हे करायचंच आहे. ते कसं टप्प्याटप्प्याने करायचं तेही आपण करणार आहोत. एकंदरीतच हे पुणे मॉडेल हे करत असताना आपल्या पुणे जिल्हा परिषदेमार्फत तीन हजार पाचशे सेहेचाळीस शाळांमधून तीन हजार बरोबर ना, जवळपास अडीच लाख विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेतात. मग खाजगी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळा स्पर्धेत टिकून राहून देखील हे विद्यार्थी गुणवत्तापूर्वक शिक्षण घेत आहेत, ही बाब अभिमानाची. तुम्ही सगळे जिल्हा परिषदेचे शिक्षक आहात, मला तुम्हाला हात जोडून विनंती करायची, अलीकडं लोक पालक म्हणून जी शाळा चांगली असेल तिथं मुलं घालतात. मी त्याच्या संदर्भामध्ये वारे आमचे दत्तात्रय आणि केशवराव गावितचं उदाहरण दिलं. तुम्हाला तुमच्या शाळेचा दर्जा सुधारावा लागेल, पुढच्या पिढीला तुमच्यातल्या शिक्षक व्हायचं असेल तर. उद्या जिल्हा परिषदेच्या शाळा टिकल्या पाहिजेत. आम्ही आमचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळे इथं लक्ष देतोय, त्याच्यामुळेच हे कार्यक्रम हातामध्ये घेतलेले. त्याच्यामध्ये मनरेगामधनं देखील कंपाऊंडच्या कामाला विभागीय आयुक्त आपण पैसे देतो. खूप ठिकाणी तशा प्रकारची कामं चाललेली आहेत.
आणि म्हणून हे उपक्रम आम्ही राज्यभर राबवणार आहोत. पुणे मॉडेल स्कूल आणि मॉडेल पीएचसी या दोन्ही संकल्पना शिक्षण आणि आरोग्याच्या क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवून आणू शकतात. त्यामुळे संकल्पना राज्यभर राबवण्याचा शासन निश्चितपणे आम्ही विचार करू. हे उपक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा परिषदेचे सीईओ, डेप्युटी सीईओ, शिक्षण विभाग, शिक्षणाधिकारी, सगळी टीम, सीएस सीएसआर हे संस्था, एनजीओज, नागरिकांनी योग्य समन्वय राखत काम करण्याची गरज आहे. तीच आपल्या यशाची खऱ्या अर्थाने गुरुकिल्ली ठरणार आहे आणि त्याच्यामुळं त्याच रस्त्याने आपल्याला सगळ्यांना पुढे जायचं. ही गोष्ट कृपा करून आपण लक्षात घ्या. आज आम्ही पुणे मॉडेल स्कूल सारख्या उपक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक हा अतिशय महत्वाचा घटक आहे. त्यामुळं त्यांना प्रशिक्षित करणं, सक्षम करणं, त्यांच्या कार्याची दखल घेणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. आणि त्यामुळंच हा ज्ञानरथ पुढे नेणाऱ्या शिक्षकांना उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार देऊन आपण गौरवतोय. शिक्षकांनी अधिक चांगलं काम करावं. एखाद्या कामाच्या बद्दल चांगलं काम केल्यावर शाबासकीची थाप त्याच्या पाठीवर टाकली तर त्याला एक वेगळा हुरूप येतो, ईर्ष्या येते, जिद्द येते आणि त्याच्यातून त्याला चांगलं काम आणखीन करावंसं वाटतं. यासाठी आपण आज हा त्यांना प्रोत्साहन देतोय. त्यांच्या पाठीवर पुरस्कार रूपी कौतुकाची थाप आम्ही त्या ठिकाणी दिलेली आहे. पुणे जिल्हा परिषदेच्या या चांगल्या उपक्रमाबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर यामध्ये आरोग्यविषयक दुसऱ्या क्रांतिकारी टप्प्याचं पण रूपात मॉडेल स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्राचा प्रारंभ आज आपण केलाय. ही संकल्पना केवळ रुग्ण सेवेपर्यंतच मर्यादित नसून ती आरोग्य सेवेला डिजिटल, स्वयंपूर्ण आणि सर्व समावेशक अशा पद्धतीनं बनवतीये. ही अतिशय चांगली बाब आहे. या उपक्रमाच्या मार्फत पीएचसी चा परिसर स्वच्छ राखला जाणार आहे. त्याचबरोबर माझ्या महिला तपासणी कक्ष, टेलिमेडिसिन, सौर ऊर्जा, ऑपरेशन थिएटर, डिजिटल फाईल्स, आरोग्य जनजागृतीचे डिजिटल डिस्प्ले अशा सुविधांसह ही केंद्र खऱ्या अर्थाने ग्रामीण आरोग्य सेवेचा नवा चेहरा ठरतील, याबद्दल मला यत्किंचितही शंका वाटत नाही. आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की आपल्याला सगळ्यांना शैक्षणिक संस्थांच्या गुणवत्तेवर नव्याने लक्ष ठेवण्याची गरज आहे.